नमस्कार मित्रांनो, डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त व लक्ष्मी यात्रेनिमित्त भव्य दिव्य bailgada sharyat मौजे खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी ओपन bailgada sharyat मैदान मंगळवार दिनांक 30/7/2024 रोजी सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे. या मैदानाची प्रवेश फी आहे 1100 रुपये. या मैदानाचे बक्षीस स्वरूप आहे प्रथम क्रमांक 1 लाख, द्वितीय क्रमांक 71,000, तृतीय क्रमांक 51,000, चतुर्थ क्रमांक 31,000, पंचम क्रमांक 21,000, सहावा क्रमांक 11,000 आणि सातवा क्रमांक 10,000. तर मित्रांनो, या बक्षिसांच्या स्वरूपामध्ये 7च बक्षिसं या मैदानामध्ये ठेवण्यात आलेली होती. परंतु मित्रांनो, आयोजकांच्या नवीन अपडेटनुसार आज होणारं फलटण केसरी मैदान कॅन्सल झाल्यामुळे या मैदानासाठी नोंदणीची प्रक्रिया जोरात चालू झालेली आहे. जास्त गाड्या नोंद होत आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, बैलगाडी संघटनेशी चर्चा करून या आयोजकांनी 2 बक्षिसांची वाढ यामध्ये करण्यात आलेली आहे. म्हणजे 7च्या ऐवजी 9 बक्षिसं या मैदानामध्ये देण्यात येणार आहेत. म्हणजे 9 सेमी होतील आणि एक 9 गाड्यांचा एक फायनल होईल. तर त्याचबरोबर मित्रांनो, आयोजकांकडून सांगण्यात आलेलं आहे की फक्त 810 गाड्यांचीच नोंद या मैदानासाठी घेण्यात येणार आहे आणि मैदानाचे 810 गाड्यांची नोंद पूर्ण झाली ना झाली की लगेच ऑनलाईन लॉट काढण्यासाठी सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आयोजकांच्या म्हणण्यानुसार ज्या बैलगाडी मालकांना या ओपन बैलगाडी शर्यत मैदानामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी लवकरात लवकर नोंद करून घ्यावी, कारण 810 गाड्यांची नोंद पूर्ण झाल्या झाल्या पूर्णपणे नोंद बंद करण्यात येणार आहे आणि आजच ऑनलाईन पद्धतीने सर्व गट आदल्या दिवशीच काढण्यात येणार आहेत. त्याचप्रकारे मित्रांनो, बुधवार दिनांक 31/7/2024 रोजी आदत बैल मैदान याच ठिकाणी होणार आहे. त्या मैदानाची प्रवेश फी 600 रुपये आहे. त्या मैदानाचं बक्षीस स्वरूप आहे प्रथम क्रमांक 51,000, द्वितीय क्रमांक 31,000, तृतीय क्रमांक 21,000, चतुर्थ क्रमांक 11,000, पंचम क्रमांक 9,000, सहावा क्रमांक 7,000, आठवा क्रमांक 5,000. या मैदानाचीही ऑनलाईन नोंद याच ओपन मैदानाबरोबर मित्रांनो चालू आहे. त्याचीही नोंद तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. त्याचेही गट एक दिवस आधीच नोंद पूर्ण झाल्या झाल्या काढण्यात येणार आहेत. तर सर्व बैलगाडा मालक आणि चालक यांनी याची नोंद घ्यावी. ज्यांना ज्यांना आपल्या बैलगाड्यांची नोंद करायची असेल त्यांनी लवकरात लवकर करून घ्यावी. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला जर ही आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला चॅनल bailgada sharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.